तर नमस्कार, आज मी Nita kare या चॅनलवरती आपलं स्वागत करत आहे. तर तुम्ही म्हणत असाल आज का बरं ब्लॉग चाललेला आहे, तर आज ब्लॉग यासाठी चाललेला आहे. तुम्ही 2 दिवसापूर्वी आपण आपल्या चॅनलवरती टाकलेले व्हिडिओ तर बघितलेच असतील की आपण होम मिनिस्टरमध्ये टाकले होते, तर तेव्हा मी डिक्लेअर केलं नाही, पण आपला होम मिनिस्टरमध्ये दुसरा क्रमांक आला होता. तर आज बक्षीस समारंभ होता, तर आज काय काय गिफ्ट भेटले ते मी तुम्हाला सांगत आहे. तर पहिली गोष्ट म्हणजे आपल्याला ही ट्रॉफी भेटलेली आहे. मंडळाचं नाव आहे जय जय मल्हार मित्रमंडळ. तर आपण त्या मंडळाचा खरंच खूप आभारी आहोत. आपला दुसरा नंबर आल्यामुळे आपल्याला खूप छान अशी ट्रॉफी भेटलेली आहे. होम मिनिस्टरमध्ये बघा इथं लिहिलेले पण आहे द्वितीय क्रमांक आला म्हणून. त्याचबरोबर आपल्याला ही सुंदरशी अशी पैठणी पण भेटलेली आहे. खूप छान आहे पैठणी. पर्सनली पैठणी मला खूप आवडली. तुम्ही बघू शकता पैठणीचा कलर, पैठणीचे काठ, गोंडे वगैरे खूप मस्त अशी पैठणी आहे. मी तुम्हाला खोलून दाखवते. हा ब्लाऊज पीस येणार आहे पैठणीचा. पर्सनली मला ही पैठणी खरंच खरंच खूप आवडली. इतकी सुंदर आणि सूत पण ह्या पैठणीचा खरंच खूप छान सूत आहे, एकदम नाजूक साजूक सूत आहे. माझ्यावरती हा कलर छान दिसेल का नक्की कमेंट करून सांगा, आणि ह्याचा ब्लाऊज मी कसा शिवू हे पण तुम्ही कमेंट करून सांगा. ह्याचे काठ बघू शकता, ह्याच्यावरती किती छान अशी बुट्ट्यांची डिझाईन आहे. तर तिसरं गिफ्ट आपल्याला भेटलेलं आहे ते म्हणजे सरप्राईज गिफ्ट आहे. खरं तर ते मला पण माहित नाही काय आहे, पण ते आता मी तुमच्या समोर unboxing करते नक्की काय गिफ्ट आहे ते आपण बघूया. गेस करा बरं काय असेल. मीच गेस करून सांगते, मला वाटतं पण सांगताच येत नाही, पण पॅकिंग ह्यांचं इतकं सुंदर आहे ना, आपण बघूया काय आहे ते. मी unboxing करते तुमच्या समोर, तुमच्या साक्षीने. आणि महत्वाचं म्हणजे आपण हे होम मिनिस्टर जिंकलो त्यामध्ये माझ्या मिस्टरांचा खूप मोलाचा सहभाग आहे. त्यांनी मला खूप छान अशी साथ दिली त्या दिवशी. तुम्ही आपल्या व्हिडिओमधून बघू शकता, त्यांनी पण खूप छान असा डान्स केलता. डान्स तर आमच्या दोघांना पण करायला आवडतोच, त्याचा काही हेच नाही म्हणा. गिफ्ट तर खूप छान दिसतंय, पण बघूया आपण. हे बघा काय गिफ्ट आहे, आपण ते खोलून बघूयात. वाव, किती सुंदर असं गिफ्ट आहे बघा. डबल पॅकिंग आहे, ह्याची पॅकिंग वगैरे खरंच खूप छान आहे. मंडळाने खरं तर खूप विचार करून गिफ्ट दिलेलं दिसतंय. गृहिणींना गिफ्ट, हे म्हणजे गृहिणींना स्वयंपाक करताना वगैरे खूप उपयोगी येतं. हे बटाट्याचे स्लाइस वगैरे करायला, हे आपण घरी वेफर्स वगैरे वर्षातून जे आपण काम करतो त्यासाठी हे बटाटे खिसायचे, बटाट्याचे काप करायचे वेगवेगळ्या पद्धतीचे, हे ते लावता येतील असं आहे बहुतेक. ऍक्च्युली मला पण माहित नाही हे कसं कसं करायचंय, पण आपण नक्कीच बघूया. खरंच खूप छान आहे.
हे बघा, ह्यामध्ये पण आहे अजून. हे पण मी तुम्हाला खोलून दाखवते. बघा, ह्या अशा चत्त्या आलेल्या आहेत वेगवेगळ्या ह्याच्यामध्ये. हे पण मी तुम्हाला खोलून दाखवते. तर हे अशा प्रकारे आपल्याला गिफ्ट आलेले आहेत. तर मी जय मल्हार मंडळाचे तसे तसे हा आभार मानते व असंच महिलांना त्यांनी प्रोत्साहन देत जावं व ते मंडळ देतं. आणि महत्वाचं म्हणजे हे ह्या वर्षी मंडळाचं हे 25व्य वर्ष होतं, त्यासाठी तर मंडळाचं आपण डबल स्वागत करूया. आणि आजचा व्हिडिओ आपला मी इथं स्टॉप करते. नमस्कार आणि आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरायचं नाही.